Welcome back, Smile FM radio station 90.8 Akluj. सकाळच्या ठीक 8 वाजून 24 मिनिटं झाले. श्रोते, मॉर्निंग टी या शोमध्ये तुमच्यासोबत मी आहे आज RJ उदय. श्रोते, खरंच हृदयविकार यामुळे ना प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये कुठेतरी एखाद्या व्यक्तीचा एखाद्या आठवड्यामध्ये मृत्यू होतो असं राहिलेलं नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये दररोज एखादा तरी व्यक्ती हृदयविकाराच्या झटक्याने मृत्युमुखी पावत असेल आणि या विषयावरती जनजागृती करण्यासाठी मी तुमच्यासोबत आज आहे RJ उदय. श्रोते, तरुणामध्ये देखील हृदयविकार वाढण्याची काही कारणं देखील आहे. तत्पूर्वी खूप श्रोत्यांनी देखील माहिती या ठिकाणाहून दिलेली आहे की मला सांगितलेलं आहे की सर, आमच्या वडिलांचा, म्हणजेच एक वेळापूरमधील व्यक्ती आहेत, त्यांच्या वडिलांचा देखील मृत्यू हृदयविकाराने 7 तारखेला झालेला आहे. याशिवाय चंद्रकांत कुंभार यांनी देखील सांगितलेलं आहे की हृदयविकार विषय अत्यंत चांगली माहिती तुम्ही जनजागृती करीत आहात. पत्रकारांचे धावपळीचे जीवन हे लक्षात घेऊन प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर MK Inamdar हे दरवर्षी पत्रकारांशी हृदयविषय व अवश्य ती सर्व तपासणी मोफत करीत असतात. या निमित्ताने मी सर्व पत्रकारांच्या वतीने डॉक्टर इनामदार यांचे धन्यवाद मानतो. श्रोते, पत्रकार जे बंधू आपले आहेत ना, त्यांची हृदयविकाराची चाचणी ना डॉक्टर MK Inamdar प्रत्येक वर्षी हे मोफत करतात आणि अशा चाचण्या तुम्हाला कॅम्पमध्ये देखील भेटतात. त्यामुळे असा जर एखादा कॅम्प कुठे उपलब्ध असेल तर अवश्य तुम्ही जा, कारण हृदयविकाराच्या घटनेमुळे ना शंकरनगर परिसरामध्ये एकाच दिवशी दोन चांगल्या तडफदार तरुणांचा, दिलखुलास तरुणांचा मृत्यू झाला. आणि याशिवाय खंडाळी गावचे एक 40 वर्षीय तरुण होते, त्यांचा देखील हृदयविकाराने मृत्यू झाला. शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते काम करत होते. अर्थात सांगायचा एक विषय आहे की तरुणामध्ये देखील हृदयविकार वाढण्याची कारणे आहेत श्रोते. आता सध्या आता आधी हृदयविकार हा 50च्या पुढील व्यक्तीमध्ये दिसून यायचा. आता सध्या तुम्ही पाहाल ना तर तरुण पिढीमध्ये देखील या विकाराने विळखा घातलेला आपल्याला दिसतो. श्रोते, बाहेरच्या खाण्यावर तुमचं नियंत्रण नाही आहे. बैठी जीवनशैली, वाढता ताणतणाव आणि मानसिक आरोग्य या सर्व गोष्टी यात भर घालत आहेत श्रोते. याशिवाय बाहेरचे खाद्यपदार्थ किती खावेत याला मर्यादा देखील सध्या राहिलेली नाहीये. याशिवाय मद्यपान काही लोक करतात, धूम्रपान करतात. यासाठी समाजासाठी चिंताजनक हा विषय बनत चाललेला आहे. महामारीच्या काळात ना अनेक जे नवतरुण होते ते वर्क फ्रॉम होमचा अभ्यास करत होते किंवा काम करत होते घरून. अशा वेळेमध्ये त्यांच्या बैठी जीवनशैलीच्या दुष्परिणामामुळे ना अनेक तरुणांना हृदयविकाराच्या समस्या जाणवू लागल्या. आपण अनेक वेळा असं बघतो की एखादा व्यक्ती चांगला चालता बोलता अचानक हृदयविकाराच्या झटक्याने कोसळतो. त्याचे कारण त्या तरुणाच्या रक्तवाहिनीमध्ये जमलेले रक्ताची गुठळी हे एकमेव कारण आहे. एकीकडे ताणतणाव, दुसरीकडे अतिश्रम केल्यामुळे काही वेळेस रक्तवाहिन्यामध्ये ना चीर जाते व रक्ताची गुठळी तयार होते. श्रोते, थोड्याच कालावधीत ही गुठळी ही मोठ्या स्वरूपात संपूर्ण जागा व्यापून टाकते आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. कुठलीही पूर्वलक्षणे नसल्यामुळे तो व्यक्ती अचानक कोसळतो, म्हणूनच त्याला चांगल्या जीवनशैलीची गरज आहे. आणि हृदयविकाराची एक सांगायचं झालं ना तर आपण स्वतः तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. कधी कधी आपल्या हृदयविकार अचानक देखील येऊ शकतो आणि काही सिम्पटम्स अगोदर देखील जाणवले जातात. हृदयविकाराची लक्षणे हे प्रामुख्याने श्रम केल्यानंतर लक्षात येतात श्रोते. जर थोडेसे चालल्यानंतर दम लागणे, छातीमध्ये जडपणा, याशिवाय तुम्हाला घाम येणे यासारखी लक्षणे आढळल्यास ना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. विशेष करून मधुमेह व उच्च रक्तदाब असलेल्या तरुणांनी सौम्य लक्षणाकडे देखील गांभीर्याने पाहावं असं म्हटलेलं आहे सल्ल्यामध्ये. कारण काय होतं की ज्यांचे डायबिटीज असतील किंवा बीपी वगैरे असेल ना, यांना काही गोष्टी आजारपणामध्ये कळत नाही आहेत. त्यामुळे ज्यांना उच्च रक्तदाब असेल किंवा मधुमेह असेल त्यांना जर एखादं सौम्य लक्षण असेल ना तरी त्यांनी देखील ना वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. श्रोते, तुम्ही डॉक्टरांकडे आजपर्यंत खूप वेळा गेला असाल, नाही असं नाहीये. प्रामुख्याने काय होतं की ज्यावेळेस डॉक्टरांकडे तुम्ही जाता त्यावेळेस जी काही तुम्हाला बिमारी, जो काही आजार आहे त्याविषयीची औषध उपचार तुम्हाला लगेच दिला जातो. ही एक क्षणिक गोष्ट आहे, परंतु तोच आजार तुम्हाला पूर्णतः नष्ट करण्यासाठी तुमची जीवनशैली काय आहे किंवा तुमचे पाठीमागची हिस्ट्री काय आहे हे देखील जाणून घेणं डॉक्टरांनी गरजेचं आहे आणि त्या विषयावरती तुम्हाला मार्गदर्शन करणं डॉक्टरांनी गरजेचं आहे श्रोते. कारण जो आजार झालेला आहे तो तात्पुरता तुम्हाला दिलेल्या गोळ्यांनी किंवा त्या औषधांनी बरा होईल, परंतु तो आजार पुन्हा आयुष्यामध्ये उद्भवू नये म्हणून डॉक्टरांनी त्याची काही पार्श्वभूमी आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. अर्थात खूप पेशंट आहेत सध्या डॉक्टरांकडे आणि खूप गर्दी असल्याने ते पास्ट किंवा तुमची जी पाठीमागची जी काही हिस्ट्री आहे हे जाणून बरेच डॉक्टर घेत नाहीयेत, परंतु जीवनशैलीमध्ये बदल करणं हा एकमेव तुमच्या हृदयविकाराचा म्हणजे कारण आहे. तुमचं जर फास्ट फूड असेल, मद्यपान असेल, अपुरी झोप असेल, या सर्व गोष्टी तुम्ही टाळाव्या लागतील श्रोतेहो. आणि योग्य तो व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुम्ही हृदयविकाराच्या आजारापासून वाचू शकत नाहीये. सकाळच्या ठीक 8:29 होतात. एक सुंदर गीत पुन्हा एकदा ऐकवतो, माझं घर माझा संसार. अर्थात एखाद्याच्या संसाराला दृष्टी लागू नये एवढं सुंदर गीत आहे श्रोते हे. पण हृदयविकार टाळण्यासाठी काय करावे या विषयावरती तुम्हाला या गीतानंतर मी तुम्हाला सांगणार आहे. पण सुंदर गीत ऐकत राहा स्माइल एफ रेडिओ स्टेशनच्या मॉर्निंग टी या शोमध्ये. Welcome back Smile FM radio station 90.8. सकाळचे ठीक ठीक 8:36 झाले आहेत. मॉर्निंग टी या शोमध्ये आज तुमच्यासोबत मी आहे RJ उदय. खूप साऱ्या गप्पा गोष्टी आपण हृदयविकार या विषयावरती करतोय. श्रोते हो, हृदयविकार म्हटलं ना प्रत्येकाला भीती वाटते, म्हणजे मला तरी वाटते हार्ट अटॅक, कारण का त्याच्यामध्ये नो एक्सक्यूज आहे. त्यासाठी अगोदरच आपण व्यायाम करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे भीतीपोटी मी देखील सकाळच्या वेळेमध्ये थोडंफार वॉकिंग करतो, याशिवाय वॉर्मअप देखील करतो, म्हणजे सकाळी फिरायला जाणं, थोडंसं साधे साधे व्यायाम करणं, ह्या सर्व गोष्टी अंगवळणी पडणं गरजेचं आहे. कारण एक वय असं मर्यादित राहिलं नाही. अगदी 10 वर्षाच्या मुलाला देखील हार्ट अटॅक येऊ शकतो आणि वय वर्ष 80 वर्षाच्या एखाद्या व्यक्तीला देखील हार्ट अटॅक येऊ शकतो. श्रोते हो, हृदयविकार टाळण्यासाठी ना काय करावं या विषयावरती देखील तुम्हाला मी सांगणार आहे. अतिशय सुंदर गीत तर आपण एक ऐकलंच, माझं घर माझा संसार या चित्रपटामधील एखाद्याच्या संसाराला ना गालबोट लागू नये किंवा दृष्ट लागू नये असं या गीतामधून असं आपल्याला ऐकायला मिळालं. हल्ली गुड मॉर्निंगचे मेसेज माझ्याकडे खूप खूप लोकांचे येतात. याशिवाय तुम्ही पाहाल ना तर काही लोक सजेस्ट देखील करतात की सर हृदयविकाराच्या विषयी तुम्ही अत्यंत चांगली माहिती देताय, ही देखील माहिती त्यामध्ये ॲड करा. अर्थात डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही पूर्ण जे काही तुमचा आहार वगैरे आहे या गोष्टी घ्या असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. तर एकीकडे तुम्ही पाहाल ना तर हृदयविकार टाळण्यासाठी काय करावं या विषयावरती तुमच्याशी मी बोलतोय. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आहारामध्ये ना तुम्ही जीवनसत्व, खनिजे, प्रथिने असलेले पूरक पदार्थ म्हणजेच त्याला आपण आता नवीन शब्द आहे तुमच्याकडे माझ्याकडे सप्लिमेंट्स, हे घेणं गरजेचं आहे श्रोते. याशिवाय तुमचे स्नायू हे मजबूत करण्यासाठी ना स्टेरॉइडचा वापर केल्यास हृदयविकाराच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही स्टेरॉइडचा वापर तुम्ही टाळा. आपल्या तंदुरुस्त राहण्यासाठी घरातील अन्नातून सकस आहार घ्यावा. याचबरोबर व्यायाम सुरू करण्यापूर्वी देखील डॉक्टरांचा सल्ला घ्या असं देखील तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. आपल्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही मध्यम तीव्रतेचा व्यायाम करणं खूप खूप गरजेचं आहे श्रोते. सध्या सांगायचं झालं ना तर हृदयविकाराकडे लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका तुम्ही. हृदयविकाराची लक्षणे ही प्रामुख्याने श्रम केल्यानंतर तुमच्या लक्षात येतील. थोडंसं चालल्यानंतर तुम्हाला दम लागणे आणि छातीमध्ये जडपणा वाटणे, घाम येणे यासारखी लक्षणे आढळल्यास डॉक्टरांचा लक्षालगी वेळेस तुम्ही सल्ला घ्या श्रोते. वेळ अजिबात घालवू नका, पुन्हा हे आयुष्य नाही. विशेष करून मधुमेह व उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांना सौम्य लक्षणाकडे देखील त्यांनी गांभीर्यानं पाहू श्रोते. सक्रिय व चांगली जीवनशैली अंगीकृत करून आपले आरोग्य जपावे असं देखील सल्ल्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि खरंच ज्यांना डायबिटीज आहे, उच्च रक्तदाब आहे त्यांनी मात्र आपल्या स्वतःकडे वेगळं एक लक्ष देणं गरजेचं आहे. तरुण आणि मध्यमवयीय फिटनेस प्रेमी व्यक्ती अचानक हृदयविकाराच्या झटक्याने बळी पडल्याच्या घटनांना श्रोते आता अनेक तुमच्या समोर आले असतील. मध्यंतरी एक कर्नाटकी हिरो होते ज्यांचं 42 वर्षच वय होतं आणि ते जिममध्ये व्यायाम करत असताना अचानक पडले आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि प्रसिद्ध हिरो होते. आणि सांगायचं झालं ना, हृदयविकाराच्या तुलनेत एकूण प्रमाण अजून नगण्य आहे. अशा घटना जरी आपल्यासमोर येत असतील तरी न घाबरता आपण आपलं काम करणं गरजेचं आहे. म्हणजेच धावणे, थोडंसं काम करणे याचा अर्थ असा की व्यायाम करणे, थोडंसं धावणे, थोडं पोहणे, जिम करणे, ॲरोबिक सारखे व्यायाम करणे. आता हे व्यायाम करताना ना श्रोतेहो, आपल्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे. आता एखाद्याचं जर समजा 60 वर्ष असेल आणि खूपच तो धावायला लागले तर त्यांना अटॅक पण येऊ शकतो त्या ठिकाणी. त्यामुळे योग्य तो व्यायाम जर तुम्हाला करायचा असेल तर तुमच्या शरीराच्या क्षमतेनुसार तुम्ही तीव्रतेनुसार तुमचा व्यायाम करणं गरजेचं आहे. आणि जर समजा तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला देखील यामध्ये घेऊ शकता. व्यायाम सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला न घेण्याची तुम्ही मात्र चूक अजिबात करू नका. कारण काय होतं, रक्तदाबासारखे सहव्याधी असलेल्या व्यक्तींनी डॉक्टर काय करावे आणि कोणत्या प्रकारचे व्यायाम टाळावे हे तुम्हाला सांगू शकतात. आता उदाहरणार्थ एखाद्याचं सांगायचं झालं ना श्रोतेहो, तर एखाद्या व्यक्तीला रक्तदाब असल्यास डॉक्टर त्या व्यक्तीला मागे झुकलेल्या स्थितीत म्हणजेच डिसलाइंडेड पोझिशनमध्ये पायवर आणि डोके खाली असा व्यायाम न करण्याचा सल्ला देतात. तसेच कार्डिओ किंवा वेटलिफ्टिंग सारखा कोणताही व्यायाम सुरू करताना अचानक वेग किंवा तीव्रता वाढवणे हृदयाच्या आरोग्यासाठी योग्य नाही श्रोतेहो.
अगोदर व्यायामाच्या अगोदर थोडंसं वॉर्म अप करणं तुम्हाला गरजेचं आहे आणि थोडी हालचाल शरीराची करणं गरजेचं आहे. नाही तर झोपीत न उठलं तुम्ही आणि लगेच जिममध्ये गेलात असं होता कामा नये. त्यामुळे शक्यतो शक्यतो थोडासा व्यायाम करण्या अगोदर थोडं शरीराला आपल्या वॉर्म अप देखील करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडंसं आपल्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर थोडं शरीर अगोदर गरम करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही वॉकिंग करू शकता, हातपाय हलवायचे बसल्या ठिकाणी असंही करू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमचे सर्व जिममधील व्यायाम असतील किंवा काही पोहणे असेल, फिरणं असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्ही नंतर करू शकता. श्रोते, सकाळचे ठीक 8 वाजून 41 मिनिटं झालेत. आता हृदयविकार या विषयावरती मी तुमच्याशी बोलतोय. आता सध्या तुम्हाला हृदयविकार टाळण्यासाठी काय करावे, हृदयविकाराची या विषयावरती थोडंसं बोललो, पण हृदयविकाराची जोखीम कमी करण्यासाठी जीवनशैलीतील तुमचे बदल देखील आवश्यक आहेत. या विषयावरती थोडंसं तुम्हाला माहिती देणार आहे. पण सकाळच्या ठीक 8 वाजून 42 मिनिटं झाले श्रोते आणि मॉर्निंग टी या शोमध्ये हृदयविकार या विषयावरती तुमच्याशी बोलतोय आणि एक आम्ही छोटासा टी ब्रेक घेतोय. आता मॉर्निंग टी म्हटलं ना तर तुम्हाला चहाची आठवण तर श्रोते होणारच आहे. आणि तर चला चहा घेऊया, पण तो चहा कुठे घ्यायचा तर Abhinav sweets snacks bakers and tea centre या ठिकाणावरती. आता हे कुठे कुठे आहे अभिनव स्वीट्स, तर तुम्हाला पाहायचं असेल तर जयसिंह चौक बायपास रोडवरती तुम्हाला पाहायला मिळेल. याशिवाय क्रीडा संकुल अकलूज या ठिकाणावरती देखील तुम्हाला अभिनव टी सेंटर पाहायला मिळेल. सद्भाव चौकामध्ये देखील तुम्हाला मिळेल. याशिवाय या ठिकाणी नुकता चहाच मिळत नाही तर त्याबरोबर तुम्हाला पॅटीस, खारी पॅटीस, समोसे, मिसळ, खिचडी, दहीवडा, पोहे, पुरी भाजी, मग असं एवढं सगळं या ठिकाणी मिळतं. ते म्हणजेच आपलं अभिनव स्नॅक्स सेंटर अकलूज. एक चहाबरोबर तुम्ही नाश्ता देखील या ठिकाणी घेऊ शकता. आम्ही घेतोय मात्र एक मॉर्निंग टी मध्येच टी ब्रेक. ऐकत रहा Smile FM radio station 90.8 Akluj. एक सुंदर गीत पुन्हा एकदा स्माइल FM radio स्टेशनच्या मॉर्निंग टी या शोमध्ये, कल हो या ना हो. ऐकत रहा Smile FM radio station 90.8 Akluj. Welcome back Smile FM radio station 90.8 Akluj. सकाळच्या ठीक 8 वाजून 54 मिनिटं होतात श्रोते आणि मॉर्निंग टी या शोमध्ये तुमच्यासोबत मी आहे RJ उदय. श्रोते, सकाळी 8 वाजल्यापासून मॉर्निंग टी या शोमध्ये ना तुमच्याशी मी बोलतोय आणि गप्पा गोष्टी करतोय हृदयविकार या विषयावरती. सांगायचं झालं तर आपल्या शंकरनगर परिसरामधील ना दोन चालत्या बोलत्या व्यक्ती, तरुण तडफदार दिलखुलास व्यक्ती एकाच दिवशी हृदयविकाराने गेले. याशिवाय गेल्या 2 दिवसापाठीमागे खंडाळी गावामधील एक नवतरुण 40 वर्षाचा तो देखील हृदयविकाराने गेला. आणि खरंच हृदयविकाराची जनजागृती करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. अर्थात बरीचशी माहिती मी तुम्हाला या ठिकाणाहून आतापर्यंत सांगितलेली आहे. जर यदा कदाचित हाच शो तुम्हाला जर रिटर्न ऐकायचा असेल तर तुम्ही स्माइल FM radio स्टेशनच्या यूट्यूब चॅनलला जाऊन हा शो पुन्हा एकदा उद्या ऐकू शकता. श्रोते, हृदयविकाराची जोखीम कमी करण्यासाठी जीवनशैलीमध्ये तुमच्या बदल करणं खूप गरजेचं आहे आणि WHOने काही हृदयविकाराचे मुख्य कारणं देखील सांगितलेले आहेत. हृदयविकार व रक्तवाहिन्यामधील विकार आणि त्यामधील हृदयविकाराचा झटका म्हणजेच आपण ज्याला स्ट्रोक म्हणतो, उच्च रक्तदाब, धमनीमधील रोग आणि याशिवाय संधिवाताचा हृदयविकार, जन्मजात असलेले हृदयविकार आणि हृदय निकामी होणे म्हणजेच हार्ट फेल्युअर याचा देखील समावेश आहे. दरवर्षी 17.7 दशलक्ष लोक हृदयविकाराने मृत्युमुखी पडतात. श्रोतेहो, जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच आपली WHO नुसार यामध्ये भारतीय संख्या 1/5 आहे. आकडेवारीनुसार 2016मध्ये ना हृदयविकाराने होणाऱ्या मृत्यूच्या प्रमाणात 34% वाढ झाली होती श्रोतेहो, आणि ही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे भारतीयांची लोकसंख्या म्हणजे आपली भारताची लोकसंख्या 143 144 करोडपर्यंत आहे आणि यामध्ये आपली 1/5 आहे जे WHOने सांगितले. जगामध्ये जवळपास जे लोक मृत्युमुखी पडतात दरवर्षी ते 17.7 दशलक्ष आहेत आणि त्याच्या 1/5 ही भारतीयांची संख्या आहे. अर्थात लोकसंख्या आपली जास्त आहे. सध्या तुम्ही हृदयविकार आणि फक्त ज्येष्ठांपुरता हा मर्यादित राहिलेला नाही श्रोतेहो, हा तरुण व्यक्तीमध्ये देखील येतोय. अकाली येणाऱ्या हृदयविकाराच्या झटक्याने तातडीची लक्षणं तुम्हाला दिसण्याची गरज आहे. अकाली उद्भवणाऱ्या हृदयविकाराचे प्रमुख कारण म्हणजे तुम्ही पाहताय की धूम्रपान आहे, तुमच्याकडे तंबाखू सेवन आहे आणि या सर्व गोष्टी त्या हृदयविकारासाठी जबाबदार होतात. याशिवाय मधुमेह, हृदयविकारामध्ये मधुमेह हा देखील एक महत्त्वाचा कारणीभूत घटक आहे की ज्याच्यामुळे हृदयविकार येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस देखील आहेत. या सर्व गोष्टीमुळे आपली जीवनशैलीकडे लक्ष वेधलं पाहिजे, जी भारतीय हृदयविकाराचे प्रमुख कारणं देखील ठरलेले आहेत. आपल्याकडे पाहाल तुम्ही ना तर व्यायामाचा अभाव आहे, चुकीचा आहार, तंबाखू, याशिवाय मद्यसेवन आणि यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त आहेत. जोखमीचे घटक म्हणून तुम्ही पाहाल तर WHOने ओळखले आहेत आणि WHO नुसार तुम्ही पाहाल तर सामान्य बदलाजोगे जोखमीचे घटक नियंत्रणात आणल्यास हृदयविकार आपण नियंत्रित करू शकतो असं देखील त्यांनी म्हटलेलं. म्हणजेच असं करावं लागेल की थोडासा तुम्हाला व्यायाम करावा लागेल, तुमच्या जीवनशैलीमध्ये खाद्यपान बदलावं लागतील, तुमचे मद्यसेवन टाळावं लागेल, तंबाखू ही गोष्टी आहेत त्या टाळावं लागतील, पुरेशी झोप देखील तुम्हाला घ्यावं लागेल. आपण आजूबाजूकडे पाहू शकतो की जीवनशैलीमधले बदलामुळे ना तुमच्या दैनंदिन बदलामुळे मोठे शरीरावरती किंवा तुमच्या वैयक्तिक याच्यावरती खूप मोठे परिणाम झालेले आहेत. रोजचा तणाव आहे तुमच्या पाठीमागे श्रोतेहो, आणि या तणावामुळे ना काही लोक मद्य सेवनाच्या आहारी देखील गेलेले आहेत. खूप मोठी चिंतेचं कारण एक आहे की अपुरी झोप. आता सध्या इंस्टाग्राम तुम्ही यूज करता, याशिवाय तुमच्याकडे फेसबुक तर आहेच प्रत्येकाकडे आणि व्हॉट्सॲप आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे तुमची अपुरी झोप हे देखील हृदयविकाराचं कारण बनू शकतं. याशिवाय तुम्ही पाहाल ना तर तुम्हाला हृदयविकार जर येत असेल तर तुम्हाला जळजळ होतं, तुम्हाला एखादी चक्कर येते, उलटी येते, अशा काही गोष्टी घडतात तर तुम्ही वेळेत तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. याशिवाय तुमच्या शरीरामध्ये ना खराब कोलेस्ट्रॉल वाढू शकतं जर तुमचं जास्त बाहेर खाणं होत असेल तर. अर्थात खराब कोलेस्ट्रॉल जर वाढत असेल ना तर ते तुमच्या शरीरातील ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यामध्ये अडथळा निर्माण करू शकतं आणि हृदयविकाराचे झटके तुम्हाला येऊ शकतात. हृदयविकाराच्या कारणीभूत ठरणाऱ्या जोखमी घटकामध्ये मधुमेह देखील समाविष्ट महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने जीवनशैलीच्या बदलामुळे उद्भवणारा हा घटक म्हणजे मधुमेह आहे आणि व्यायामाचा अभाव असेल तर मधुमेह तुमचा हा वाढत जातो श्रोते. याशिवाय खाण्याच्या चुकीच्या सवयी, चुकीच्या वेळेस खाणं, वाढता ताणतणाव यामुळे दुर्दैवाने घराघरात मधुमेह तुम्हाला बघायला मिळतो. मधुमेहामुळे उच्च रक्तदाब हा जोडणारा आजार तुम्हाला लगेच येतो श्रोते. त्यामुळे शक्यतो मधुमेह जर असेल तर व्यायामाकडे अधिक लक्ष देणं देखील गरजेचं आहे. म्हणून जर तुम्ही टाळत असाल तर मधुमेह वाढेल. आवश्यक आहे की श्रोते तुम्ही जॉगिंग करणं गरजेचं आहे, सायकलिंग करणं गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला व्यायाम नियमितपणे करणं गरजेचं आहे आणि याशिवाय आहारामध्ये कच्च्या भाज्या, फळे देखील घेणं गरजेचं आहे. आहारामध्ये मात्र घेताना या सर्व गोष्टी डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेणं खूप खूप गरजेचं आहे. श्रोते, आज हृदयविकार या विषयावरती खूप साऱ्या गप्पा गोष्टी मी तुमच्याशी करतोय. अनेक श्रोत्यांचे मला टेक्स्ट मेसेज आलेले आहेत, याशिवाय व्हॉट्सअप मेसेज देखील आलेले आहेत, गुड मॉर्निंगचे मेसेज आहेत, याशिवाय हृदयविकार संबंधित देखील काही मेसेज आहेत. पण यदा कदाचित एखादा ॲक्सिडेंट तुमच्याकडे घडत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला असेल किंवा काही गोष्टी अशा जाणवत असतील तर एमर्जन्सी मेडिकल मदतीसाठी कोणत्या नंबरवरती तुम्ही कॉल कराल? प्रश्न पुन्हा एकदा ऐका माझा. एमर्जन्सी मेडिकल मदतीसाठी कोणत्या नंबरवरती तुम्ही कॉल कराल? सरकारने काही एमर्जन्सी मेडिकल मदतीसाठी काही व्हॅन ठेवलेले आहेत. अर्थात अकलूजमध्ये ह्या व्हॅन आहेत भरपूर आणि या व्हॅनचे काही नंबर आहेत ठराविक की जे नंबर तुम्ही ॲक्सिडेंट रस्त्यावरती झाला किंवा एखादी आपत्कालीन परिस्थिती तुमच्याकडे उद्भवली असेल किंवा एखाद्याला हार्ट अटॅकची लक्षणं जाणवत असतील किंवा एखाद्याला हार्ट अटॅक आला देखील असेल तर अशा वेळेस कोणत्या नंबरवरती तुम्ही संपर्क कराल? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या मला 7231908908 या क्रमांकावरती. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, इमर्जन्सी मेडिकल मदतीसाठी कोणत्या नंबरवरती तुम्ही कॉल कराल? याचं उत्तर द्या तुम्ही 7231908908 या क्रमांकावरती. श्रोते, सकाळच्या ठीक 9 वाजून 1 मिनिट झालेले आहेत आणि एकीकडे तुम्ही पाहाल तर शेअर मार्केट म्हणजेच BSE NSE हे प्री ओपनिंगमध्ये ओपन झालेले आहेत आणि या गीताबर नंतर मी तुम्हाला pre opening Sensex up and down काय पोझिशन आहे हे देखील सांगणार आहे. पण एक सुंदर गीत ऐकवतो तुम्हाला, तुमचं आमचं जमलं या चित्रपटामधील. अर्थात यामध्ये ना अतिशय सुंदर असं गीत आहे. काही याच्यामधील आपले अर्थ तुम्ही घ्याल किंवा दुह्यार्थ देखील तुम्ही घ्याल. आणि खरं तर घरी तुमच्या कोणीतरी वाट पाहतो श्रोते प्रत्येक दिवशी, त्यासाठी तुम्ही रोडवरतून येता जाता थोडं व्यवस्थित जा, कारण गेल्या 4 दिवसापाठीमागे माळेगाव म्हणजेच टेंभुर्णी अकलूज रोडवरती असणारं माळेगाव यामध्ये ॲक्सिडेंट समोरासमोर झाला. यामध्ये अगदी 20, 21, 22 वर्षाचे तरुण, 3 तरुण एकाच वेळेस त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले. आणि एकीकडे तुम्ही पाहाल तर श्रीपूर या ठिकाणावरती स्विफ्ट आणि एका आयशरचा ॲक्सिडेंट झाला, त्यामध्ये दोघे जण एकाच दिवशी एक्सपायर झाले. म्हणजे ह्या घटना एका दिवशी घडल्या. तर कुणीतरी तुमच्या घरी वाट पाहतोय श्रोते, थोडं जरा काळजीनं राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. ऐकत राहा एक गीत स्माइल एफ स्टेशनच्या मॉर्निंग टी या शोमध्ये, तुमचं आमचं जमलं या चित्रपटामध्ये.
Welcome back Smile FM radio station 90.8 Akluj. सकाळच्या ठीक 9 वाजून 8 मिनिटे झाले. श्रोते, मॉर्निंग टी या शोमध्ये ना आज तुमच्याशी मी बोलतोय हृदयविकार या विषयावरती. तत्पूर्वी सकाळी ठीक 9 वाजता बरोबर प्री ओपनिंग शेअर मार्केटचं झालेलं आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजचं. आता तुम्ही पाहाल तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज सद्यस्थितीला अप ट्रेंडमध्ये आहेत. सकाळी प्री ओपनिंग होतं सकाळी 9 वाजता बरोबर आणि 9 वाजून 15 मिनिटांनी ओपनिंग होतं. नॅशनल स्टॉक एक्सचेंज सद्यस्थितीला 29 पॉईंटनी अप पोझिशनमध्ये आहे आणि इक्वली BSE market म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मार्केट देखील त्याच स्थितीमध्ये सद्यस्थितीला आहे. तुम्ही पाहाल ना तर up and down position continue चालू राहते, पण सकाळच्या ठीक 9 वाजून 9 मिनिटांनी 30 पॉईंटनी NSE up पोझिशनमध्ये आहे. श्रोते, हृदय विकार या विषयावरती तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा गोष्टी तर मी करतोय. खूप जणांचे मला टेक्स्ट मेसेज, व्हॉट्सअप मेसेज देखील गुड मॉर्निंग आलेत. याशिवाय हृदयविकार संबंधित काही यांनी सूचना देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. परंतु यदा कदाचित तुमच्याकडे एखादा आजूबाजूला रोड ॲक्सिडेंट झाला किंवा हार्ट अटॅकसारखी एमर्जन्सी उद्भवली, एमर्जन्सी मेडिकल मदतीसाठी कोणत्या नंबरवरती तुम्ही कॉल कराल हे मला कळवायचं होतं. तुम्ही 7231908908 या क्रमांकावरती म्हणजे उत्तर त्याचं द्यायचं होतं. एक श्रोत्याने मला अतिशय सुंदर आणि योग्य उत्तर दिलेलं आहे. अजूनही अनेक श्रोत्यांची मी प्रतीक्षा करतो या नंबरवरती पाठवण्यासाठी, म्हणजेच आपला नेहमीचा नंबर 7231908908. श्रोते, हृदयविकार येण्याचे काही रिस्क फॅक्टर देखील आहेत. तुम्ही पाहाल ना तर वय वर्ष साधारणतः 45 ते 55 या वयामध्ये सर्वात जास्त हृदयविकार येतात. अर्थात यामध्ये तुम्ही स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण जबाबदाऱ्या तुमच्या 45 ते 55 मध्ये जास्त असतात. कारण वयवर्ष मुलांचे जे असतात ना ते 20-18च्या आसपास असतात. म्हणजे ज्याचं वयवर्ष 45 आहे त्यांची मुलं साधारणतः 20 किंवा 18 वर्षाचे असू शकतात आणि ते नेमकं शैक्षणिक किंवा लग्नाच्या उंबरठ्यावरती असतात. त्यामुळे शक्यतो 45 ते 55 वर्ष वयाचे जी आहेत ना मुलं, त्यांनी मुलं म्हणण्यापेक्षा पुरुष मंडळी किंवा स्त्रिया असतील त्यांनी विशेष काळजी स्वतःची आपल्या हार्ट अटॅक संदर्भात घ्यायची. जर समजा पुरुष मंडळी धूम्रपान करत असतील तर कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला देखील तुम्हाला जबाबदार तुम्ही असू शकता श्रोते. त्यामुळे तंबाखूसारखे पदार्थ तुम्ही टाळणं देखील तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे हे तुमच्या आयुष्याचे रिस्क फॅक्टर आहेत. आणि धूम्रपान तर तुम्ही टाळाच, याशिवाय तंबाखूचं देखील प्रमाण तुम्ही टाळा. प्रमाण म्हणण्यापेक्षा पूर्णरित्या बंद देखील तुम्ही करू शकता. याशिवाय उच्च रक्तदाब, उच्च रक्तदाबामुळे ना रक्तवाहिन्यामध्ये खूप पंपिंग करावं लागतं श्रोते. ह्याचा दबाव जो आहे तो तुमच्या हृदयावरती येतो. त्यामुळे शक्यतो जर उच्च रक्तदाब असेल तर वेळेच डॉक्टरांचा सल्ला देखील तुम्ही घ्या आणि दुसरीकडे महत्त्वाचं व्यायाम आपला चालू ठेवा. अजून एक तुमचा रिस्क फॅक्टर यामध्ये असा आहे की उच्च कोलेस्ट्रॉल, आणि खरंच एखाद्याचं LDL उच्च कोलेस्ट्रॉल जर असेल, खराब म्हणतो आपण त्याला, त्या कोलेस्ट्रॉलमुळे तुमच्या शरीरामध्ये जी काय रक्ताच्या गुठळ्या बनणार आहेत ते देखील तुमच्या हार्ट अटॅक येण्याला उपयोगी पडू शकतात. त्यामुळे शक्यतो आपलं कोलेस्ट्रॉल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये असणं गरजेचं आहे. बॅड कोलेस्ट्रॉल तुम्ही तुमचं काढण्यासाठी तुम्हाला व्यायाम करणे हा एकमेव एकमेव पर्याय आहे. लठ्ठपणामुळे देखील तुमचा मधुमेह वाढू शकतो आणि यामुळे मधुमेह वाढला की तुमच्या हार्ट अटॅकला इकडे सपोर्ट करू शकतो. त्यामुळे शक्यतो लठ्ठपणा होत असेल आणि मूळ कारण पुन्हा एकदा म्हणजेच व्यायाम करणे.
आता मधुमेह ज्यांना ज्यांना आहे त्यांना हृदयविकाराचा धोका हा जास्त आहे. अर्थात कौटुंबिक इतिहास जर तुमचा असेल, काही सदस्य तुमच्या घरामध्ये हृदयविकाराने ऑलरेडी काही गेले असतील तरी घाबरण्याची काही गरज नाहीये, पण तुमची जी जीवनशैली आहे ना श्रोते हो, ते तुम्ही बदलणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही पुरेसा व्यायाम करणं गरजेचं आहे, शरीराची हालचाल होणं गरजेचं आहे. कारण वर्क फ्रॉम होम हे बरेच जण केलं कोविडच्या काळामध्ये, त्यामुळे असं दिसून आलं की लठ्ठपणा वाढला. त्यामुळे शक्यतो या गोष्टी थोडंसं तुम्ही थांबा की जेणेकरून महत्त्वाचा विषय असाच आहे की हृदयविकार होऊ नये. आता तणाव असेल तर श्रोते हो, थोडंसं ताणतणाव कमी करण्यासाठी दररोज एखादा असा मित्र ठेवायचा की ज्याच्यावरती तुम्ही सर्व गप्पा गोष्टी कराल आणि टाळ्या मारून तुम्ही भर चौकामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घ्याल. असा एखादा मित्र ठेवायचा की जेणेकरून तणाव त्याच्यापाशी पूर्णरित्या तुम्ही कमी झाला पाहिजे. एखादा मित्र असो किंवा तुमची बालपणीची मैत्रीण असेल, त्यांच्याजवळ देखील तुम्ही काही गप्पा गोष्टी केल्याने तुमचा तणाव देखील कमी होऊ शकतो श्रोतेहो. आणि अर्थातच आपले मित्रपरिवार तर चौका चौकाने भेटतातच, नाही असं नाही. संध्याकाळची वेळ असेल, चहा असेल, कॉफी असेल किंवा ब्लॅक टी वगैरे वगैरे, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे संध्याकाळच्या वेळेमध्ये आपले मित्रपरिवार भेटतात. नसेल तर मर्डर भजी खाण्यासाठी विजय चौकामध्ये देखील भेटतातच. आणि एखादा असा मित्र असतो की त्या ठिकाणी बसून नाही खात, पण पार्सल नेऊन दुकानामध्ये मस्तमध्ये आपली काम करू शकतो त्या मर्डर भजी. अर्थात मर्डर भजी हा अकलूजमधील एक प्रकार आहे. मर्डर हे नाव म्हटल्याबरोबर काही जणांना थोडंसं अचंबित झालं असेल, पण मर्डर भजी हा अकलूजमधील एक चांगला फेमस आयटम आहे. त्यामुळे बरेच जण हे भजे नेऊन दुकानामध्ये देखील मित्राबरोबर आपला जो दिवसभराचा ताणतणाव आहे हा कमी करू शकत असतील. तर सांगायचं, हृदयविकार कमी करण्यासाठी ना तुम्ही तुमचं आनंदी जीवन जगणं देखील तेवढंच गरजेचं आहे. मित्रपरिवाराला भेटा, आपल्या मुलांबरोबर एखादी आठवड्यातून तास 2 तासाची सुट्टी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे सुट्टी म्हणजे एखाद्या ठिकाणी तुम्ही टूर छोटीशी घेऊ शकता, ज्या ठिकाणी तुम्ही आनंदी गणेश या ठिकाणी जाऊ शकता, तुम्हाला किल्ला पाहायचा किल्ल्याला जाऊ शकता, इकडे अकलाई मंदिर आहे या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, शंकर पार्वतीचं मंदिर आहे, याशिवाय शिवामृत गार्डनची बाग देखील आहे. जर समजा तुम्हाला तिकडे जायचं असेल तर तिकडे जाऊ शकता. असे अनेक परिसर आपल्या अकलूज परिसरामध्ये आहे. आणि फॅमिली बरोबर ना थोडासा टाइम तुम्ही जर व्यतीत केला तर तुम्हाला देखील काही जर रक्तदाब असेल, डायबिटीज असेल तर थोडासा कमी देखील होऊ शकतो. पण यदा कदाचित आपल्याला जर टाइम एक्सपेंड करायचा असेल तर आपल्या फॅमिली बरोबर देखील तेवढाच वेळ द्या, मित्रपरिवारांना देखील तेवढाच वेळ द्या. आणि खरं सांगू का, हृदयविकार जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही 8 तास भरपूर काम करा, 8 तास तुम्ही एन्जॉय करा आणि 8 तास पुरेपूर झोप घ्या. हे 8-8 तासाचे तिन्ही सूत्र कार्यक्रम जर तुम्ही केले ना तर आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही हार्ट अटॅक येणार नाही श्रोते. त्यामुळे हे 8, 8 आणि 8 या 3 गोष्टी तुम्ही पाळल्या म्हणजे 8 तास भरपूर तुम्ही काम करा, कष्ट न थांबता करा, काही अडचण नाहीये. 8 तास तुम्ही पुरेपूर मित्र मैत्रीण, तुमचे फॅमिली रिश्ते काय असतील किंवा तुम्हाला काय एन्जॉय करायचं असेल ते तुम्ही करा आणि 8 तास बिनधास्त झोपा, तुम्हाला कुणी काय म्हणणार नाही. त्यामुळे तुम्ही अतिशय सुखी समाधानी शरीर संपन्न राहाल. त्यामुळे ह्या 8, 8 आणि 8 या तासाची तुम्ही कन्सेप्ट ध्यानात घ्या आणि तुम्हाला हृदयविकारापासून तुम्ही त्यामध्ये परावृत्त होताल. श्रोतेहो, मी एक प्रश्न तुम्हा सर्वांसाठी केला होता की एमर्जन्सी मेडिकल मदतीसाठी कोणत्या नंबरवरती तुम्ही कॉल कराल. आता सरकारने म्हणजेच महाराष्ट्र सरकारने तुम्हाला 3 नंबर यामध्ये दिलेले आहेत, 102, 112 आणि 108 या 3 नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. यामध्ये मला या प्रश्नाचे उत्तर देणारे व्यक्ती आहेत नाजनीन शेख, मुक्काम पोस्ट अकलूज या ठिकाणावरून. त्यांनी सांगितलं आहे की 108 या क्रमांकावरती नंबर तुम्ही कॉल करू शकता. याशिवाय तनुजा लिंगे, मुक्काम पोस्ट कासेगाव पंढरपूर या ठिकाणाहून देखील मला त्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. 108 या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकता. या दोन्ही श्रोत्यांच्या मी स्माईल FM radio स्टेशनच्या मॉर्निंग टी या शोमधून सर्व टीमतर्फे अभिनंदन करतो. श्रोते, सांगायचं झालं तर एमर्जन्सी मेडिकल जे काय असेल म्हणजे रोड ॲक्सिडेंट असतील किंवा तुमचे कोणत्याही प्रकारचे एमर्जन्सी मेडिकलच्या मदतीसाठी तुम्हाला कॉल करायचा असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे नंबर सेव्ह करून ठेवणं गरजेचं आहे. 102 म्हणजेच 102, 112 आणि 108 म्हणजेच 108 या क्रमांक 3 नंबर तुमचे वेगवेगळे आहेत. या 3 नंबरपैकी एका नंबरवरती तुम्ही कॉल केल्याने लगेच तुमच्याकडे ॲम्ब्युलन्स येईल, कारण या नंबरवरून त्यांना ट्रॅक होतो तो तुमचा लोकेशन आणि या लोकेशनवरती येण्यात त्यांना काय अडचण नाही. खूप मोठी सुविधा गव्हर्नमेंटने तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तर या नंबरवरती तुम्ही फोन केलात तर तुम्हाला लगेच एमर्जन्सी मेडिकलसाठी 10, 15, 20 मिनिटामध्ये लगेच गाडी येईल आणि तुमचे जे कोणी पेशंट असतील त्यांना लगेच घेऊन जाईल. श्रोते, आज आपण ना हृदयविकार या विषयावरती खूप साऱ्या गप्पा गोष्टी मारल्या आणि याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी देखील आपण या ठिकाणी अपडेट्स घेतले. ते म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज याचे सध्या प्री ओपनिंग संपलेलं आहे आणि ओपन झालेले आहेत मार्केट दोन्हीही. आता सध्या तुम्ही पाहाल तर निफ्टी म्हणजे सकाळचे ठीक 9:16 झालेले आहेत आणि या टायमिंगमध्ये निफ्टी हा फक्त आणि फक्त 4 पॉईंटनी अप आहे आणि इकडे तुम्ही सेन्सेक्स पाहाल तर 41 पॉईंटनी अप आहे. म्हणजे आज मार्केट अप ट्रेंडमध्ये राहील की डाऊन ट्रेंडमध्ये राहील हे या ठिकाणी नाही सांगू शकत, पण सद्यस्थिती म्हणजे सकाळची 9:17 आहे, जी आता NSE 9 पॉईंटनी अप आणि सेन्सेक्स जो आहे तो 50 पॉईंटनी अप आहे. म्हणजेच हे अप अँड डाऊनचे ट्रेंड हे चालू राहतात. श्रोतेहो, आज हृदयविकार या विषयावरती खूप साऱ्या गप्पा गोष्टी मारल्या. याशिवाय खूप श्रोत्यांनी गुड मॉर्निंग आणि काही हार्ट अटॅक संदर्भातील मला मेसेज देखील या ठिकाणाहून पाठवले. श्रोतेहो, खरं सांगायचं झालं तर शंकरनगर या ठिकाणावरचे जे काही 2 व्यक्ती एकाच दिवशी हार्ट अटॅकने गेल्या आणि त्याच्यामुळे पूर्ण अकलूज परिसर हळहळला गेला. कारण असं झालं की जो सकाळी अटॅकने गेला त्याच्या कार्यक्रमाला म्हणजे त्याच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला जो व्यक्ती संध्याकाळी गेला तोच त्या ठिकाणी हजर होता आणि त्याला वाटलं देखील नसेल की संध्याकाळी मला या ठिकाणी यावं लागेल. तर अशा काही घटना घडल्यामुळे पूर्ण अकलूज परिसर हळहळला. याशिवाय परवा म्हणजे 4 दिवसापाठीमागे खंडाळी गावचे देखील एक 40 वर्षाचे तरुण तडफदार व्यक्ती हार्ट अटॅकने गेले. अनेक अशा घटना कानाकोपऱ्यामध्ये घडतात, तुमच्यापर्यंत यदा कदाचित पोहोचत नाहीत, पण हार्ट अटॅकची जनजागृती करणं देखील तेवढंच गरजेचं होतं. म्हणून सकाळी ठीक 8 वाजल्यापासून आत्तापर्यंत हार्ट अटॅक या विषयावरती खूप साऱ्या गप्पा गोष्टी तुमच्याशी केल्या. आणि एक गोष्ट अशी आहे की रोड खूप छान झाले आहेत श्रोतेहो, आणि याच 8 दिवसामध्ये 5-9 तरुणांचे देखील जीव रस्त्यावरती गेले.
टेंभुर्णी आणि अकलूज या परिसरामध्ये, म्हणजे जो रोड आपला आहे त्या ठिकाणावरती माळेगाव म्हणून एक आहे गाव, त्या ठिकाणावरती समोरासमोर ॲक्सिडेंट होऊन 3 तरुणांचा मृत्यू झाला. आणि दुसरी गोष्ट, एक श्रीपूर या ठिकाणावरती एक स्विफ्ट कार आणि आयशर यामध्ये ॲक्सिडेंट झाला, त्यामध्ये 2 तरुण जागीच मृत्युमुखी पावले. यामुळे रोड खूप छान झालेले आहेत आणि या रोडवरती आपल्या गाडीची वेगमर्यादा किती असावी किती नसावी हे थोडं लिमिटेशन आपण स्वतः पाळणं गरजेचं आहे, कारण एकदा आयुष्य गेलं की परत तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आलात तुम्ही इथे तर काहीतरी चांगलं कार्य करून जावा. हे पुन्हा पुन्हा भेटणारी गोष्ट नाही, हे अनमोल आहे जीवन. तर या गोष्टीकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या श्रोते. आणि हा हार्ट अटॅक म्हणजेच हृदयविकार या विषयावरची तुम्हाला माहिती कशी वाटली हे तुम्ही अवश्य मला 7231908908 या क्रमांकावरती अवश्य कळवा. सकाळच्या ठीक 9 वाजून 20 मिनिटं झालेत. एक सुंदर गीत जाता जाता तुम्हाला ऐकवणार आहे, हे हम है राही प्यार के या चित्रपटामधील. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. ऐकत रहा Smile FM station 90.8 Akluj. स्वस्थ रहे, मस्त रहे, अच्छे कामों में व्यस्त रहे. Bye bye, good day.